यज्ञा नाव आहे तिचं. सुपासारखे सुंदर कान, सुंदर नाक, नक्षी डोळे, लक्ष्मीसारखी दिसणारी ती छोटीशी कवळी राधिका, तिच्यावरती बलात्कार झाला. महाराज बलात्कार झाला ही गोष्ट थोडी वेगळीच आहे, पण तिचं तोंड एका दगडाने ठेचून त्या नराधमाने तिला मारून टाकलं. लहान निरागस त्या लेकरावरती, त्या तीन वर्षाच्या कळीवरती महाराज त्या नराधमाने, त्या नीच त्या भडव्याने बलात्कार केला. तो मोकळा फिरतोय, तिचा जीव, तिचा अंत झालेला आहे. समजूनच घेत नाही स्त्रीला, तिची महिमाच कळून घेत नाही. आई, बहीण हिला आपण जर समजलं असतं तर आज तिच्यावर जे अत्याचार होत आहेत हे झाले असते का? नाही झाले असते. विषय वासना एका क्षणात ग्रासून टाकल्यानंतर महाराज शेवटी भक्ताच्या ठिकाणीच द्वैत भाव शिल्लक असतो. विषय वासना कळते ना? जोपर्यंत या शरीरात वासना आहे ना मायबाप, तोपर्यंत या शरीराचे लचके तुटतात. आपल्याला कधीच कळत नाही. आणि आपणही या गोष्टीचा विचार कधीच का करत नाही बरं का, की आपण आपल्या लेकींकडे, आपल्या मुलींकडे, आपल्या मायमावल्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. हा विचार आपल्या मनात कधी येतो का? कधीच येत नाही. कारण आपल्याला असं वाटतं की आमच्या आजूबाजूला, आमच्या शेजारी पाजारी जे आहेत ते खूप चांगले आहेत. आज तो काळ राहिलेला नाहीये मायबाप. आज पंच्याहत्तर वर्षाच्या म्हातारीपासून तर जन्माला येणाऱ्या लेकीपर्यंत तिच्यावरती अत्याचार होत आहेत. हा विचार कधीच कोणी करू शकत नाही. आता घडलेली चालूची एक घटना आहे. काय काय विचार असेल तिचा, तिचं आयुष्य असेल. लक्ष्मीसारखी सुंदर दिसणारी ती छोटीशी लहानशी निरागस कोमळ कळी, तिच्यावरती झालेल्या अत्याचारांमुळे आज ती मृत्युमुखी पडली आहे. त्या नराधमाने तिच्यावरती बलात्कार केला. एक तीन चार वर्षाचं निरागस ते लेकरू, तीन चार वर्षाचं निरागस लेकरू आहे फक्त. यज्ञा नाव आहे तिचं. सुपासारखे सुंदर कान, सुंदर नाक, नक्षी डोळे, लक्ष्मीसारखी दिसणारी ती छोटीशी कवळी राधिका, तिच्यावरती बलात्कार झाला. महाराज बलात्कार झाला ही गोष्ट थोडी वेगळीच आहे, पण तिचं तोंड एका दगडाने ठेचून त्या नराधमाने तिला मारून टाकलं आहे का? आज विचार कराल, तुम्ही कुणाकडे पाठवू नका, तुम्ही तिच्या मामाकडे पाठवू नका, तुमच्या चुलत्याकडे पाठवू नका, तुम्ही तिला शाळेत पाठवू नका, तिला कुठेच पाठवू नका, तिला फक्त घरात सुरक्षित ठेवा. तुमची लेक तुमच्या घरातही सुरक्षित राहिलेली नाहीये. तुम्ही विश्वास कुणावर ठेवताय हेही तेवढंच महत्वाचं आहे. एक तो काळ होता की त्या काळामध्ये द्रौपदीसाठी त्या कृष्णाने ते सुदर्शन चक्र उचललं होतं. ह्या छोट्याशा द्रौपदीसाठी, या यज्ञासाठी कोण सुदर्शन चक्र उचलणार आहे? सरकार झोपली आहे का हा जरी विचार मनात आला तरी काय होईल?
त्या लहान निरागस त्या लेकरावरती, त्या तीन वर्षाच्या कळीवरती महाराज त्या नराधमाने, त्या नीच त्या भडव्याने बलात्कार केला. तो मोकळा फिरतोय, तिचा जीव, तिचा अंत झालेला आहे, ती संपली. तिचे मायबाप तिच्यासाठी टाहो फोडताय, पण ती लक्ष्मी, ती छोटीशी राधिका, ती कधीच परत येणार नाही. तो कृष्ण होता, त्याने त्या द्रौपदीसाठी तो कौरव कुळ संपवून टाकला, पण आज या छोट्याशा द्रौपदीसाठी काय होणार आहे? आज फक्त मेणबत्त्या घेऊन तिच्यासाठी आपण न्याय मागत फिरतोय. हा विचार कधी केला का? आपली कन्या कुठे सुरक्षित आहे हा तरी आपण विचार करू शकतो का मायबाप? काय चुकलं असेल त्या निरागस लेकराचं? काय चुकलं त्या बाळाचं? चार वर्षाची ती चिमुकली, बलात्कार झाला तिचा, तिची निर्घृण हत्या झाली. आणि हत्या तरी कशी आहे मायबाप माहिती आहे का? एक भला मोठा दगड घेतला आणि तिच्या तोंडावर मारला, तिच्या तोंडाचा चुरा केला त्या नराधम त्या भडव्याने. त्याला जिवंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे मायबाप, याच्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही. कारण की जोपर्यंत एखाद्या नराधमाला आणि जोपर्यंत एखाद्या भडव्याला जाळलं जात नाही, त्या चार चौकामध्ये त्याला लटकवल्या जात नाही, तोपर्यंत दुसरा कोणीही नराधम अशी कुठल्याही एका चिमुरडीची हत्या करणार नाही, तिचा बलात्कार करणार नाही. महाराज प्रार्थना करा की त्या छोट्याशा निरागस यज्ञाला, त्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे. फक्त चार वर्षाची लेक होती महाराज, कुठे असेल तिचा जीव? काय तिचे डोळे, काय सुंदर तिचं नाक नक्षी रूप, साक्षात लक्ष्मीसारखी दिसणारी ती निरागस लेक आज देवाघरी गेली. कुणामुळे? फक्त एका नराधम नीच वृत्तीच्या माणसामुळे, एका नीच वृत्तीच्या मुलामुळे. काय विषय सुख असेल त्याला? निरागस लेकीला सुद्धा सोडलं नाही. तो कृष्ण होता ज्याने संपूर्ण कौरव कुळ संपवून टाकलं. आणि आज आपण मेणबत्त्या घेऊन फिरतोय की तिला न्याय मिळाला पाहिजे. कोपर्डीच्या बलात्काराची घटना तशीच, दिल्लीच्या बलात्काराची घटना तशीच. न्याय मिळतो, बलात्कार करणारा बलात्कार करून जातो आणि त्याला जेलमध्ये ठेवल्यानंतर कितीतरी दिवस त्याची सेवा होते. न्यायपालिका झोपलेली नाहीये, त्याला शिक्षा होते, तो जेल भोगतो आणि सुटून जातो. आजपासून सत्तेचाळीस वर्ष जिने आयुष्य तिच्यावरती बलात्कार झाला, ती मख्तारमाई मुंबईच्या त्या एका हॉस्पिटलमध्ये कुत्र्याच्या साखळदंडाने तिचा गळा दाबला, तिच्यावर बलात्कार केला, ती कोमात गेली आणि तो भडवा आजही जिवंत आहे, आजही मुलाबाळांसोबत सुखी राहतोय. तिला न्याय मिळाला का?
त्याला फासावर लटकवलं का? नाही मिळालं, तिला न्याय मिळालाच नाही. तो नराधम जिवंत आहे. ती सत्तेचाळीस वर्ष मृत्यूची वाट पाहत होती त्या हॉस्पिटलमध्ये. मख्तार माई तिचं नाव. आणि आज या निरागस चार वर्षाच्या लेकीला न्याय मिळेल का, हा मोठा प्रश्न पडलाय. उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद ना आएंगे. छोड़ मेहंदी भुजा संभालो, खुद ही अपना चीर बचा लो. दूत बिछाए बैठे शकुनी, मस्तक सबके झुक जाएंगे. उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद ना आएंगे. कब तक आस लगाओगी तुम बिके हुए अखबारों से, किससे रक्षा मांग रही हो दुशासन के दरबारों से. स्वयं ही जो लज्जाहीन पड़े हैं वो क्या लाज बचाएंगे. बेटी तुझे आज जिसकी दुआ लगी है वो ही तुझे कल दफनाएंगे. उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद ना आएंगे. कल तक केवल अंधा राजा, अब गूंगी बहरी भी है प्रजा. कल तक केवल अंधा राजा, अब गूंगी बहरा भी है प्रजा. होठ सिल दिए हैं जनता के, कानों पर पहरा भी है. तुम ही कहो ये अश्रु तुम्हारे, किसको तुम समझाओगी. उठो द्रौपदी वस्त्र संभालो, अब गोविंद ना आएंगे. तिच्यावर झालेल्या बलात्काराची संपूर्ण महाराष्ट्र कितीतरी वेळा महाराज प्रत्येक महिन्याला एक तरी बलात्कार समोर येतोय, पण एखाद्या नराधमाला, एखाद्या नीच भडव्याला ही शिक्षा होत नाही. इथे संस्कार कुठे नडले, इथे संस्कार कुठे संपलेत? मायबापांनी त्याला समजावलं नसेल का? मायबापांनी त्याला संस्कार चांगले दिले नसतील का की त्याने एका निरागस त्या चिमुरडीवरती हा अत्याचार केला? महाराज आपली लेक सुरक्षित आहे का हा विचार करा. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही कुठेही जाताय ना, आपल्या लेकीला मात्र सोबत घेऊन जा, कारण त्यावेळेस तो कृष्ण होता, आज तुमचा कृष्ण बाहेरच्या लेकीवर नजर टाकतोय. जर ती बाहेरची सुखी नाहीये तर तुमच्या घरातली सुद्धा सुखी राहू शकत नाही. तो एक रावण होता की त्याच्या त्या अशोक वाटिकेमध्ये राहून सुद्धा सीता सुरक्षित होती, पण आज तुमच्या घरातच तुमचा रावण बसलेला आहे. जर तुमची घरातली सीता सुखी नाहीये तर बाहेरची सुद्धा सीता सुखी राहू शकत नाही. एवढं मात्र आपल्या मुलांवरती लक्ष ठेवा, कारण जोपर्यंत तुमच्या घरातला रावण राम होत नाही तोपर्यंत बाहेरचा रावण सुद्धा राम होणार नाही. मायबाप लक्ष ठेवा आपल्या मुलींवर. आणि एक महत्वाची अशी गोष्ट मायबाप, तुम्ही ना बाहेरच्यांवर लक्ष ठेवण्यापेक्षा घरातल्यांवर लक्ष ठेवा, लपवून ठेवू नका.
मायबाप, कथा हे शिकवते, स्त्री शक्तीचा आदर झाला पाहिजे. आणि अशी कुठलीच कथा नाही की ज्या कथेमध्ये अठरा पुराण सांगितले गेली, पण त्या प्रत्येक अठरा पुराणामध्ये भगवतीचं निराकरण करण्यात आलं. पण आज त्याच शक्तीसोबत, त्याच एकदम निरागस त्या लेकरासोबत असे किती लेकींच्या बळी पडल्या, पण त्या अपराधांना मात्र शिक्षा झाली नाही. मोकळे फिरतात ते. दहा वर्ष पंधरा वर्ष जेलची शिक्षा होते काही ठिकाणी आणि नंतर ते मोकळे फिरतात. एकच विनंती आहे मायबाप की अशा नराधमांना लवकरात लवकर जिवंत पेटवलं पाहिजे. जसं त्या नराधमाने, त्या नीच त्या मुलाने त्या लेकीवरती ते कृत्य केलं, त्याच प्रकारे त्याचं सुद्धा तोंड ठेचलं पाहिजे. म्हणजे पुन्हा दुसरं कोणीतरी उठून परत आपला फणा काढणार नाही आणि एखाद्या लेकीची इज्जत घेणार नाही. आणि पोरींनो, तुम्ही सुद्धा एक लक्षात ठेवा, तुमच्या शरीरावरही फक्त तुमच्या शरीरावर प्रेम करतात, तुमच्यावर कोणी प्रेम करत नाही. आपल्या मायबापांची इज्जत सांभाळा, कारण तुमच्या शरीरावर प्रेम करणारे कुत्रे आहेत, तुमच्यावर कोणी प्रेम करत नाही. तुम्ही दिसतात म्हणून ते कुत्रे फसतात, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या मुलींना हे मोबाईल घेऊन देतात ना मायबाप, ही सुद्धा फार मोठी खतरनाक गोष्ट आहे. माझा बोलण्याचा काही उद्देश नाहीये, पण आताच या दोन दिवसात ही घटना घडलेली आहे. काल तिथे घडलेली आहे, आज इथे सुद्धा घडू शकते. म्हणून कुणावरही विश्वास ठेवू नका. तो कुणीही असेल, कुणीही असेल, तिचा बाप असला तरी, तिचा भाऊ असला तरी चालेल, पण विश्वास ठेवायचा नाही. कारण की विषय सुख असं आहे की या विषय सुखामुळे बापाने सुद्धा आपल्या लेकीला सोडलेलं नाही. ब्रह्मदेवाला चुकलं नाही तर आज या मनुष्य मर्त्य लोकांमध्ये कुणाला चुकणार आहे महाराज? विषय रूप विषय खूप खूप कठीण आहे मायबाप. आपल्या लेकींना सांभाळा महाराज. आपल्या लेकीसाठी बाप काय करतो ना हे फक्त त्यालाच कळतं. पण तो बाप हे जर व्यसनाच्या अधीन असेल, जर तो दारू, गांजा, बिडी, सिगरेट, पान, तंबाखू अशा विषय या वासनांचं, या व्यसनांचं फॅशन सुख करत असेल ना, तर त्या घरातली कोणतीच लेक सुखी नसते मायबाप, कोणतीच नाही. त्याची बायको ही पण कोणाची तरी लेक आहे. त्याच्या घरात जन्माला आलेली लक्ष्मी, त्याची पोटची मुलगी ही सुद्धा त्याचीच लेक आहे. त्याच्या घरात आलेली सून ही सुद्धा कोणाची तरी लेक आहे. पण व्यसनाच्या अधीन गेलेला बाप, व्यसनाच्या अधीन गेलेला मुलगा हा कधीच कोणाला दिसत नाही.
कारण त्याने ज्या चुका केलेल्या आहेत त्याच्यामुळे या सर्व परिवाराचा, संसाराचा नायनाट होतो, सत्यानाश होतो. पण हे मात्र त्याला केव्हा कळतं? जेव्हा तो शेवटच्या घटिकेमध्ये पडलेला असतो. मायबाप, सांगायचं फक्त एवढंच आहे की लक्ष दुसऱ्यांवर ठेवण्यापेक्षा आपल्या घरातल्या लेकीवर ठेवा, कारण की तिच्यावर अत्याचार कधी होईल हे सांगता येत नाही. तुम्ही तिला शाळेत पाठवताय ना, विचार येईल मनात, पाठवू नका, तिथे सुद्धा तिच्यावर अत्याचार होईल. मुंबईमध्ये घडलेली घटना. तुम्ही तिला फिरायला पाठवताय, तिच्यावर अत्याचार होईल. कोपर्डीमध्ये घडलेली घटना. ती शाळेतून घरी येते, निर्भया दिल्लीमध्ये घडलेली घटना. ती मंदिरात गेलेली आहे तरी तिच्यावर बलात्कार झाला, केरळमध्ये घडलेली घटना. ती चर्चमध्ये गेलेली आहे, त्या चर्चमध्ये झालेली घटना, चेन्नईमध्ये घडलेली घटना. महाराज, कोणत्या ठिकाणी हे दुष्कर्मी, हे नीच वृत्तीचे लोक बसलेले नाहीयेत हा विचार करा. नका पाठवू तिला. एक मनात विचार येईल. माझी एकच प्रार्थना आहे या सरकारला, आणि मी हे जे बोलतोय ना हे अगदी मनातून तळमळीने बोलतोय, कारण अशा अनेक घटना समोर येतात. विचार करा, कुठे आपली लेक सुरक्षित आहे? न्यायपालिका आहे, न्याय मिळतो, पण थोडा उशीर होतो, तोपर्यंत तिची राख रांगोळी झालेली असते. महाराज, त्या लेकीला तर भगवतीचं सानिध्य मिळो हीच प्रार्थना आहे, पण मायबाप, अशा भगवतीचं सानिध्य जर प्राप्त झालं तर काय फायदा की ज्या भगवतीच्या लेकी आज सुरक्षित नाहीयेत. आणि जास्त दूरची घटना नाहीये बरं का मायबाप, ही मालेगाव तालुक्यात घडलेली आहे. मालेगाव माहिती ना सगळ्यांना? मालेगाव तालुक्यात घडलेली घटना ही. तुम्ही संस्कार द्या मायबाप, संस्कारांसोबत आपल्या लेकरांवरही लक्ष ठेवा आणि आपल्या मुलींवर तर फार लक्ष ठेवा. काळाची गरज आहे, कारण की हे जे नीच वृत्तीचे पोर आहेत ना, हे जे लोक आहेत ना, हे जे बलात्कार करतात ना, यांना घरातूनच ती शिकवण असते असं म्हटलं तरी चालेल. प्रायव्हसी नावाची एक गोष्ट असते जी मायबापांना कळाली पाहिजे की आपल्या मुलांच्या डोळ्यांसमोर विषय सुखाचं निरूपण कसं केलं गेलं पाहिजे. महाराज, लक्ष ठेवा, आपल्या लेकीला जपून ठेवा, आपल्या राधाला जपून ठेवा, आपल्या निर्भयाला जपून ठेवा. यथा कदाचित असा अशी वेळ आपल्या आयुष्यात नको यायला, कारण की तिची तर राख रांगोळी होऊन जाईल, पण तो नराधम, तो नीच, तो मात्र मोकळा फिरत राहील.
मायबाप, भगवती शक्ती तिची प्रार्थना हे करू लागतात. अशीच ही कथा येते ती म्हणजे आई सतीची. तिला सुद्धा जळावं लागलं, तिचा तिच्या नवऱ्याचा अपमान झाला. इथे हिच्या शरीराचा अपमान झाला, तिथे तिच्या नवऱ्याचा अपमान झाला, तिथे सुद्धा तिची जळून राख रांगोळी झाली आणि हिची सुद्धा आज जळून राख रांगोळीच झालेली आहे. न्याय मिळाला का? मिळाला का न्याय? हा विचार कधी केला का? कथा आपल्यातून बाहेर नाहीये मायबाप. कथा सांगणारे महाराज, कथा सांगणारे कथा प्रवक्ते, व्यास, अनेक महाराज लोक लाखो करोडो आहेत. त्यांच्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका, कारण की ते तो मी का असेना, कारण ढोंग करणारे फार आहेत मायबाप. कथा सांगण्यापेक्षा समाजाला ज्या प्रबोधनाची गरज आहे, कथा सांगण्यापेक्षा समाजाला ज्या प्रबोधनाची गरज आहे ती फार महत्वाची आहे. कथा तुम्ही रोज ऐकू शकता, कथा तुम्हाला टीव्हीवर, मोबाईलवर, सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे पाहायला मिळेल. पण समाज प्रबोधन करणं ही काळाची गरज आहे. पण समाज प्रबोधन करणारा किती योग्य आहे हे सुद्धा तुम्हाला ओळखणं तेवढंच गरजेचं आहे. मग तो मी का असेना, म्हणून लक्ष ठेवा, आपल्या लेकीकडे लक्ष ठेवा. तुम्ही सुद्धा सावधान राहा. आपल्या शेजारी आजूबाजूला कोणता नराधम आहे का? आपल्या लेकीला जीव लावतोय का? कशा प्रकारे लावतोय? तिला कशा प्रकारे टच करतोय? तिला कोणत्या हाताने हात तिच्या अंगाला हात लावतोय? आपल्या लेकरांना आणि मुलींनाच नाही तर मुलांना सुद्धा शिकवा, त्या लहान मुलांना सुद्धा शिकवा की बॅड टच काय आहे, चांगल्या चांगल्या प्रकारचा स्पर्श कोण करतं, वाईट प्रकारचा स्पर्श कोण करतं, हे त्या लहान लेकरांना शिकवा, त्या मुलांना शिकवा. फक्त मुलींवर बलात्कार होत नाही असं समजू नका, कारण की ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या आयुष्याचं पाणी केलं त्या आळंदी या क्षेत्रामध्ये सुद्धा मुलांवर सुद्धा बलात्कार होतात, एवढं लक्षात ठेवा. फक्त मुलींवरच बलात्कार होत नाही असा नाहीये. मायबाप लक्ष ठेवा आपल्या चिमुरड्यांवर, त्यांना शिकवा. ते लहान आहेत, त्यांना नाही समजत. त्यांच्या छातीला, त्यांच्या प्रायव्हेट पार्ट्सला, त्यांच्या मांडीवर, त्यांच्या गालावर, त्यांच्या मानेवर त्यांना कोण कुठे कुठे चुकीचा स्पर्श करतंय हे त्यांना शिकवा. तुमच्या घरातले असतील, तुमच्या बाहेरचे असतील, हा स्पर्श फक्त करणारे त्यांचे मायबापच असतात. याच्या व्यतिरिक्त कोणी त्यांना हात लावू शकत नाही. हे त्यांना विचारा की कोणीतरी त्यांना असं समजवतंय का, कोणीतरी त्यांना असं चुकीचा स्पर्श करतंय का, कोणीतरी त्यांना हात लावतंय का? कारण की सुरुवात इथूनच होते.
स्पर्श केल्यापासूनच सुरुवात होते मायबाप. विनंती आहे माझी तुम्हाला की तुम्ही हा स्पर्श त्यांना समजवा की आपलं कोण आहे आणि चुकीचं कोण आहे, परक कोण आहे आणि रक्ताचं कोण आहे. पण रक्ताच्या नात्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका की तो आपला म्हणून त्या मुलीवरती अत्याचार करेल, त्या मुलावरती अत्याचार करेल. महाराज लक्ष ठेवा, एवढीच विनंती आहे. कारण जे तिथे झालंय ना ते इथे नको व्हायला. एक वेळा प्रेमाने राधे राधे बोलावं लागेल महाराज. राधे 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 राधे. महाराज, निंभोरा पोलीस स्टेशनचे साहेब प्रत्येक वर्षी माझी आणि त्यांची भेट होते असं मला वाटतंय. गेल्या काही दोन महिन्यापूर्वीच आमची भेट झाली. तांदळवाडीला कथा होती, देवी भागवत कथा, त्या कथेतही साहेब आलेले होते मला भेटायला. मागच्या वर्षी आले होते आणि आता इथे सुद्धा आले. मी फार म्हणजे मला असं वाटतं की भाग्यवानच म्हटलं जाईल, कारण की हे बघा, कौतुकास्पद बोलणं नाहीये माझं. न्यायपालिका जिथे आहे या गेल्या दोन तीन वर्षामध्ये जिथे जिथे माझी कथा झाली त्या त्या ठिकाणी मला ते येऊन भेटलेत. आई भगवतीला. तर एकदा साहेबांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत, कारण की न्यायपालिका कथेमध्ये येणं म्हणजे फार गरजेचं आहे. त्यांनी दोन मिनिटं बोलावं या विषयावरती अशी माझी इच्छा आहे. साहेबांना माईक द्यावा, कारण जे घडलंय ही घटना फार वाईट आहे आणि ती घडू नये यासाठी न्यायपालिका ही आपल्याला मदत करते. म्हणून ते दोन शब्द सांगतील ते तुम्ही ऐकावे अशी माझी इच्छा आहे.
हॅलो, या ठिकाणी मागील वर्षीसुद्धा हा सत्संगचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. ह्याही वर्षी आपल्या ऐनपूरमध्ये होत आहे. याच्या अगोदर चार महिन्यापूर्वी तांदूळवाडी इथे झाला. आपल्या निंभोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हरिदासजी भोसले साहेब हे प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी सत्संग असेल किंवा काही असेल, एक धार्मिक एक त्यांची श्रद्धा, ते पोलीस स्टेशनला असले तरी पोलीस निरीक्षक तरी असले तरी त्यांची विठ्ठलावर फार श्रद्धा आहे आणि ते विठ्ठलाचे भक्त आहे. त्यासाठी ते नेहमी आपला वेळात वेळ काढून प्रत्येक ठिकाणी भेट देत असतात. आज या ठिकाणी मी त्यांना त्यांना आमंत्रित केलं आणि त्यांनी क्षणार्धात आपलं काम सोडून या ठिकाणी आले. आताही त्यांना लगेच जायचं आहे, नाहीतर ते शेवटपर्यंत थांबणार होते.